तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासाचा मसाला डोसा. तर आजचे डोसे साधे नसून उपवासाचे भगर आणि साबुदाणा घालून आतून मऊ वरतून असे कुरकुरीत जाळीदार डोसे. आणि या डोशासोबत आपण आज बटाट्याची भाजी बनवणार आहोत, तेही उपवासाची. उपवासाचा मसाला डोसा असेल तर त्यासोबत चटणी तर लागेलच, म्हणून उपवासाची चटणी पण तयार करूया. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. मी इथे एक मोठा कप भगर घेतली आहे, म्हणजेच वरई. त्याच्याच अर्धा कप इथे साबुदाणा घेतला आहे. भगर आणि साबुदाणा मी इथे भाजलेला नाहीये. मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आधीच साबुदाणा टाकायचा, भगर टाकून घ्यायची आहे. मेथी छान निवडून पाकडून घेतली आहे. झाकण लावायचं, मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. छान अशी बारीक वाटून घ्यायची ह्या पद्धतीने. थोडीशी जाड राहिली तरी काही हरकत नाही. आपण त्यामध्ये अर्धा कप इतकं दही टाकणार आहोत. तुम्ही याऐवजी ताक वापरलं तरीही चालतं. अर्धा कप इतकं पाणी टाकायचं आहे. झाकण लावायचं, मिक्सरला ऑन ऑफ करत छान फिरवून घ्यायचं आहे. छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे बॅटरही आपलं छान बारीक होतं. बॅटर मी पातेल्यामध्ये टाकून घेत आहे. थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तेही पाणी बॅटरमध्ये टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व मी इथे एकजीव करून घेतलं आहे. ह्या पद्धतीने बॅटर तयार करायचं आहे. आपण जे डोसे बनवतो ना साधे, त्याच पद्धतीने बॅटर असायला हवं. झाकण ठेवायचं, दहा मिनटं भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करूया. मी इथे एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. तुमच्या आवश्यकतेनुसार दोन ते तीन मिरच्या घेऊ शकता. कोथिंबीर घेतली. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरीही चालतं. थोडंसं आलं घेतलं, एक चमचा साखर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, पाणी टाकायचं आणि झाकण लावून बारीक चटणी वाटून घ्यायची. ह्या पद्धतीने छान अशी बारीक चटणी वाटून घेतली, एका बाउलमध्ये टाकली. जिऱ्याचा तूप घालून छान तडका दिला. मस्त अशी उपवासाची डोशासोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. आपण आता बटाट्याची भाजी तयार करूया. मी इथे बारीक चिरलेलं आलं घेतलं, दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन बारीक बारीक केलेले उकडलेले बटाटे घेतले. आपण आता सर्व साहित्य बघितलं. गॅसवर आता पॅन ठेवला, त्यामध्ये मोठा चमचा तेल टाकायचं. तेल किंवा तूप कोणतंही टाकू शकता. अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान तडतडू द्यायचं. त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या, आलं टाकून घ्यायचं. आलं तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका. छान परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची.
छान परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान परतली. उकडलेला बटाटा टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं. हा उपवासाचा असल्यामुळे मी यामध्ये हळद नाही टाकली. छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा भाजलेला कूटही टाकू शकता. छान असा बटाटा स्मॅश करून घ्यायचा. हा आपल्याला डोशासोबत खायचा आहे, त्यामुळे मी हा स्मॅश करून घेतला, मिक्स करून घेतलं. झाकण ठेवायचं, एक मिनिटभर छान वाफ काढून घ्यायची. एक मिनिटानंतर चेक करूया. छान असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपली छान अशी तयार झाली. बटाट्याची भाजी छान अशी तयार झाली. बॅटर आता चेक करूया. बॅटर ही आपलं छान असं भिजलेलं आहे, छान असं तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीनेच असं बॅटर तयार करायचं आहे, जास्त घट्टही ठेवू नका. छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसवर आता तवा ठेवलेला आहे. तवा आपला छान गरम झाला, त्याला तेल लावून घ्यायचं आहे, सर्व बाजूने लावून घ्यायचं आणि बॅटर आपण टाकूया. मी इथे छोटे दोन चमचे बॅटर टाकून घेतलं आणि छान गोल असा चमच्याने फिरवत डोसा तयार करून घ्यायचा. तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाडही करू शकता. हा डोसा थोडासा जाड असला तरीही चालतो, छान असा तया-, तयार होऊन जातो. छान असा तयार होतो. थोडंसं तेल सोडायचं. खालची बाजू छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खालची बाजू छान भाजली, उलथून घ्यायचा डोसा. गॅस मी इथे मध्यमच ठेवलेला आहे. आपला डोसा छान असा तयार झालेला आहे. डोशाला छान जाळी पडली, बघू शकता. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तव्यावर दुसराही डोसा असाच टाकून घ्यायचा. दोन चमचे मी इथे बॅटर टाकलं. छान असा गोल गोल करत फिरवून घ्यायचा, पातळ असा. टाकता क्षणी त्याला छान अशी जाळी पडते. थोडंसं तेल ब्रशने मी इथे लावत आहे, तुम्ही चमच्याने टाकलं तरीही चालतं. तव्याला आधीच तेल होतं, त्यामुळे मी तेल टाकलेलं नाहीये. ह्या डोशांना तेल जास्त टाकण्याची अजिबात गरज नाही, मस्त निघतात, खूप छान होतात. डोसा आपला खालची बाजू छान झालेली आहे, त्यावर आपण थोडी तयार केलेली बटाट्याची भाजी टाकूया. मस्त असा उपवासाचा आतून मऊ वरतून कुरकुरीत मसाला डोसा तयार झालेला आहे. ह्या उपवासाला नक्की तयार करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि हो, कमेंट करून सांगा, तुमच्याकडं जर आयत्या वेळेस पीठ नसेल, साबुदाणा घा भिजू घालायची विसरला असाल तर असा नक्की मसाला डोसा उपवासाचा करून बघा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी हक्काने कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.